शक्तीपीठ महामार्ग प्रकल्पासाठी कुणावरही जबरदस्ती केली जाणार नाही, कोणालाही त्यात समस्या असतील तर चर्चेनं मार्ग काढला जाईल, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मंत्रिमंडळ बैठकीनंतर प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. राज्य मंत्रिमंडळ बैठकीत शक्तीपीठ महामार्गाबाबत मंत्री हसन मुश्रीफ आणि प्रकाश आबिटकर यांनी कोल्हापुरातल्या नागरिकांच्या भावना मांडल्या, असं शिंदे यांनी सांगितलं.
हा शक्तीपीठ जो आहे हा विकासाला चालना देणारा आहे. तर या बाबतीमध्ये तीन चार पर्याय तपासून त्यामध्ये लोकांशी बोलून लोकांचा कन्सेंट घेऊन यामध्ये हा शक्तीपीठ जो आहे हा शक्तीपीठ महामार्ग पुढे जाईल. कुणावरही जोर जबरदस्ती केली जाणार नाही आणि त्याचबरोबर काही इतरही पर्याय आहेत, स्थानिक लोकप्रतिनिधींच्या बरोबर, स्थानिक शेतकऱ्यांच्या बरोबर याबाबत चर्चा करून आपण शासन निर्णय घेईल अशा प्रकारचं कॅबिनेटमध्ये देखील चर्चा झाली.
हा महामार्ग कोकण, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांचा कायापालट करणारा आणि विकासाला चालना देणारा प्रकल्प ठरेल, असंही त्यांनी म्हटलं आहे.